तर मंडळी, रात्रीचा भात शिल्लक राहिला का आपण काय करतो, फेकूनच देतो ना. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्ही कधीच भात उरलेला फेकून देणार नाही. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये शिल्लक राहिलेला भात आणि रवा टाकून दही टाकून मस्त असं मिश्रण मिक्सरला फिरून एका बाउलमध्ये काढून घेतलं. थोडंसं पाणी टाकून बॅटर ॲडजस्ट करून घेतलं. नंतर चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा इनो टाकला, थोडंसं पाणी टाकून ॲक्टिव्ह करून घेतला आणि 10 मिनटं तसंच झाकून ठेवलं होतं मी. 10 मिनिटांनी नाश्ता बनवायला घेतलेला आहे. गॅसवरती ना डोसा पॅन गरम करून घेतला आणि त्यावरती 2 पळ्या इतकंच बॅटर टाकून पसरून घेतलं. थोडंसं पसरून घ्यायचं, जाड ठेवायचं नाही. बघू शकता मस्त अशी जाळी आली. थोडं कडनी तेल सोडून घेतलं आणि पलटी मारून घेतला. तर मंडळी, हा आपण उत्तप्पा बनवलेला आहे. उत्तप्पा एकाच साईडनी भाजला जातो, मी दोन्ही साईडनी भाजलेला आहे. खूप टेस्टी होतो मंडळी, एकदा नक्की ट्राय करून बघा. माझ्याकडं मेसच्या मुली सकाळी 2च होत्या नाश्त्यासाठी, त्यांच्यासाठी हा बनवला होता. मी त्यांना चटणीबरोबर खायला दिला होता. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.